राणीनगरच्या युनिक मैदानावर राज्य शासनाची महत्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवाराचा भव्य देखावा सादर करण्यात आला आहे. प्रभाग तीसचे नगरसेवक आणि सभागृह नेता सतीश बाबू सोनवणे यांनी गणेश उत्सवाच्या निमित्ताने हा देखावा सादर केला असून तो पाहण्यासाठी नागरिकांची दररोज गर्दी वाढत आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनीही युनिक मैदानाला भेट देऊन हा देखावा पाहिला. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्याबाबत माहिती दिली.
हे या ठिकाणी आम्ही आपणास सांगू इच्छितो. आणि अनेक खेडी ह्या जलयुक्त शिवारांना विकसित झाली आणि हे फक्त आणि फक्त चार वर्षामध्ये हे ड्रीम प्रोजेक्ट तयार झालं. अतिशय हा महत्त्वाचा महत्त्वाचा प्रकल्प या ठिकाणी आम्ही सादर केला आणि ही सगळी योजना आमचे उद्धव बापूसाहेब सोनवणे साहेब यांचा हा महत्त्वाचा महत्वाकांक्षी प्रकल्प होता आणि तो साजरी करून होती असं आपण सांगायला पाहिजे.
युनिक ग्रुपच्या वतीने नगरसेवक तथा सभागृह नेता सतीश बापू सोनवणे यांच्या हस्ते पालकमंत्री गिरीश महाजन यांचा सत्कार करण्यात आला. पालकमंत्री महाजन यांनी या देखाव्याचे कौतुक करून गणेश उत्सवास शुभेच्छा दिल्या.
उत्साहामध्ये या ठिकाणी गणेशोत्सवाचं आयोजन पूर्ण शहरभर या ठिकाणी झालेलं आहे, केलेलं आहे. आणि त्याचबरोबर बापूंनी ज्या पद्धतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, पूर्ण यात्राच या ठिकाणी त्यांनी भरवलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये सगळेजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपलंही अभिनंदन. पुन्हा गणेशोत्सवाच्या आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पण एक गोष्ट निश्चित मला सांगावी लागेल की ज्या पद्धतीने बापूंनी या ठिकाणी गणपतीची आरास केलेली आहे, जलयुक्त शिवार एक केंद्रबिंदू मानून की पाण्याचा वापर इतका काटकसरीने केला पाहिजे, ते त्यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे. पाणी हे तो जीवन आहे, पाणी नाही तर काहीच नाही. आपल्याला माहिती आहे, आपण गेल्या वर्षी मोठ्या दुष्काळाला सामोरं गेलो. एवढा पावसाळा असून सुद्धा मराठवाड्यामध्ये अजूनही हजाराच्या संख्येमध्ये टँकर सुरू आहेत, चाऱ्याच्या छावण्या सुरू आहेत, तिथे गवताचा तोच सुद्धा उगवलेला नाहीये, अशी परिस्थिती या ठिकाणी. आणि म्हणून निसर्गाचा जोपासना आपण या ठिकाणी केली पाहिजे, पाण्याचा वापर काटकसरीने केला पाहिजे, थेंब थेंब पाणी हे योग्य पद्धतीने त्याचं नियोजन केलं पाहिजे आणि ही भविष्यकाळातली काळाची गरज आहे. पुढच्या नाही तर आपल्याला पाण्यासाठी खूप भांडावं लागेल, पाण्यासाठी युद्ध होईल असं म्हणतायत. त्यामुळे आतापासून जर आपण काटकसर केली पाण्याची तर आपल्याला भविष्यातला धोका निश्चित टाळता येईल. आणि तेच त्यांनी ड्रीपच्या माध्यमातून, पाण्याच्या माध्यमातून, धरणं बांधून, बंधारे बांधून पाणी कसं अडवावं, पाणी कसं जिरवावं आणि पाण्याचं कसं नियोजन करावं हे या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे. निश्चित आपण जरूर इकडे खेळणी वगैरे तर भरपूर आहेत, पण त्याबरोबर तो देखावा सुद्धा आपण सर्वांनी बघावा अशी विनंती मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो. पुन्हा आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकमंत्र्यांसमवेत आमदार सीमा हिरे, लक्ष्मण सावजी, प्रदेश उपाध्यक्ष सुनील बागुल, स्थायी समिती सभापती उद्धव निमसे, सुरेश पाटील, दामोदर मानकर, भाजपा शहराध्यक्ष गिरीश पालवे, आशिष नाहर, भाजपाचे पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. युनिक ग्रुपचे अध्यक्ष शैलेश कुलकर्णी, कार्याध्यक्ष रोहित परब, उपाध्यक्ष किशोर शिरसाट, शिवाजी लोखंडे, कैलास देवांग, सुजित गायके, सचिन महेंद्रसिंग राजपूत, सागर पाटील, तुषार पवार, प्रसाद काळे, सहसचिव प्रीतम गांगुडे, मुस्तफा पालेकर, कपिल गायकवाड, प्रकाशसिंग राजपूत, सुमेध बच्छाव, कुणाल नाईक, खजिनदार अनिल जाचक, निरंजन पांडे, रोहित गीते आणि सर्व पदाधिकारी हा संमेलन यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेत आहे. या महोत्सवात आनंद मेळाव्याचेही आयोजन करण्यात आले असून त्यात विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल, मुलांसाठी विविध खेळणी असल्याने या आनंद मेळाव्याचा आनंद नागरिक लुटत आहे. NCN News साठी सचिन दिवटे, सिडको.